नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
प्रियकरासोबत रिसॉर्टवर गेलेल्या अल्पवयीन मुलीला लागली गोळी. पालघर केळवे भागात सर्रास कोणत्याही प्रकारची प्रथम माहिती न घेता रिसॉर्टला कपल रूम दिलं जात असल्याने आज एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. केळवेमध्ये एका अल्पवयीन मुलीला गावठी कट्ट्यातून गोळी लागल्याचा प्रकार घडला आहे. ती मुलगी आपल्या प्रियकरासह रिसॉर्टवर आली होती. त्याच्या बॅगेत विनापरवाना गावठी कट्टा होता. बंदूक पाहायच्या नवलापोटी चुकून ट्रिगर दाबल्यामुळे मुलीच्या मानेला गोळी लागून मुलगी गंभीर जखमी झाली. मुलीला तातडीने बोईसर येथील अधिकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार पालघरच्या केळवे या पर्यटनस्थळी शुक्रवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली. एक 17 वर्षी मुलगी ही आपल्या प्रियकरासोबत केळवे येथील राऊत रेसिडेन्सी नावाच्या खाजगी रिसॉर्टवर गेली होती. रूममध्ये गेल्यानंतर तिचा प्रियकर हा वॉशरूममध्ये गेला असताना प्रियकर वॉशरूमला गेल्यानंतर मुलीने त्याची बॅग तपासली. मात्र बॅगेमध्ये तिला विनापरवाना असलेला गावठी कट्टा सापडला. गावठी कट्टा तिने बाहेर काढला. ते शस्त्र पाहण्याचं कुतूहल तिला बोवले. नेमकं त्यावेळी या मुलीकडून चुकून ट्रिगर दाबला गेला आणि गोळी सुटली. सुदैवाने ही गोळी मुलीच्या मानेला लागून गेली. या दुर्घटनेत तरुणी गंभीर स्वरूपात जखमी झाली असून तिच्यावर उपचारसाठी तिला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आवाज झाल्यामुळे प्रियकर बाहेर धावत आला. त्याने पाहिलं तर मुलीच्या हातात गावठी कट्टा आहे आणि मानेतून रक्ताच्या धारा वाहत आहे. त्याने तातडीने रिसॉर्टमधील कर्मचाऱ्यांना सांगितलं. त्यानंतर या मुलीला पालघरच्या माहीम येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमोपचार केल्यानंतर तिला बोईसरच्या अधिकारी लाईफलाईन्स या खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. प्रियकराला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून या प्रकरणात पालघर पोलिसांकडून पुढील कार्यवाही सुरू आहे. मात्र या घटनेमुळे पालघरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. मागील आठवड्यात याच केळवे पर्यटनस्थळी एका विवाहित महिलेचा संशयास्पद मृत्यू झाला होता. त्यामुळे येथील रिसॉर्ट आणि हॉटेल चालक आपल्या रिसॉर्टमध्ये रूम्स देताना योग्य ती कागदपत्रांची पडताळणी करत नसल्याचं असं प्रकार वाढत असल्याचं समोर येत आहे. त्यात स्थानिक प्रशासनाने वेळीच लक्ष देणे गरजेचे आहे. वार्ताहर शुभम पाटील, सिनियर क्राईम रिपोर्टर, पालघर जिल्हा.